नमस्कार मित्रांनो, मी नितेश सोनवणे बोलतो MARATHI UPDATES या चॅनलवरून. मित्रांनो, संजय गांधी निराधार व श्रावण बाळ आणि इतर पेन्शनधारकासाठी आताची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आहे. त्याच दिवसापासून तुम्ही ज्या प्रश्नाची वाट पाहत होता त्याचे उत्तर अखेर मिळालेले आहे. डिसेंबरचे राहिलेले पैसे आणि जानेवारीचा नवीन हप्ता नेमका कधी जमा होणार याची फायनल तारीख समोर आलेली आहे. ही तारीख कोणती आहे आणि कोणाला कधी पैसे मिळणार ही जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात आधी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवनवे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वात आधी बोलूया डिसेंबर हप्त्याबद्दल. लाखो लाभार्थी जसे की विधवा भगिनी, दिव्यांग बांधव आणि ज्येष्ठ नागरिक काही असे यांना अजूनही डिसेंबरचे पैसे मिळालेले नाही. पण आता काळजी करू नका. 27 जानेवारी म्हणजेच येत्या मंगळवारपासून डिसेंबरचा उर्वरित हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे मंगळवारपासून तुमचे बँक खाते चेक करायला विसरू नका. आता वळूया सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाकडे, जानेवारीचा हप्ता कधी मिळणार? तर बघा मित्रांनो, आज आहे 25 जानेवारी, महिना संपत आलाय, पण पोर्टलवर अजून अपडेट नाही. पण थांबा, आमच्याकडे जी इनसाइड माहिती आलेली आहे त्यानुसार शासन 1 फेब्रुवारीला जानेवारीचा रेग्युलर हप्ता लाभार्थ्याच्या खात्यात जमा करण्याच्या तयारीत आहे. म्हणजेच काहींना 1 तारखेला तर काहींना 2 किंवा 3 तारखेपर्यंत जानेवारीचे पैसे DBT द्वारे मिळून जातील. थोडक्यात सांगायचं तर मंगळवारपासून जुने पैसे आणि 1 तारखेपासून नवीन पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे, त्यामुळे तुमच्या ओळखीच्या गरजू लाभार्थ्यांना हा व्हिडिओ आत्ता शेअर करा, म्हणजेच त्यांनाही दिलासा मिळेल. अशाच अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. भेटूया नवीन माहितीसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.